सरपंच सुनील नामवाड यांना गोवा येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज समाजभूषण पुरस्कार व तसेच राज्यस्तरीय आदर्श सरपंच 2025 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
नववे जागतिक युवा प्रतिमा परिषद आणि पुरस्कार सोहळा आयोजित. इंटरनॅशनल रिसर्च असोसिएशन गोवा, राष्ट्रीय प्रमुख सरपंच संघटना नवी दिल्ली, बाबू जगजीवन राम कला संस्कृती आणि साहित्य अकादमी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नववे जागतिक युवा प्रतिमा परिषद आणि पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. गौरवशाली सन्मान सोहळा विविध क्षेत्रातील सद्गुणी आणि प्रतिभावान व्यक्ती आणि संघटनांचे प्रभावी आंदोलन उत्कृष्ट प्रदर्शनासाठी 16 फेब्रुवारी 2025 रोजी कला आणि सांस्कृतिक विभाग, संस्कृती भवन, पाटो, पणजी येथे पार पडला. सर्व येणाऱ्या पुरस्कार विजेते यांना गोवा येथे पुरस्कारासाठी सन्मानित करण्यात आले. यावेळी लातूर जिल्ह्यातील पाटोदा बुद्रुक गावातील आदर्श सरपंच श्री सुनील मारुतीराव नामवाड यांना प्राध्यापक डॉक्टर सुनील गायकवाड, माजी खासदार, लातूर लोकसभा यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. पणजी गोव्यात सांस्कृतिक कार्यक्रम पुरस्कार वितरण सोहळ्याकरिता चंद्रकांत कवळेकर, गोव्याचे माजी उपमुख्यमंत्री, डॉक्टर संदीप खोचर, ज्योतिषी प्रेरक वक्ता, मुंबई, डॉक्टर BN Kharat, संस्थापक अध्यक्ष, डॉक्टर प्राध्यापक गोरख साठे, सचिव, BJRKSSA Maharashtra, doctor प्राध्यापक सुनील गायकवाड, माजी खासदार, लातूर लोकसभा, माननीय डॉक्टर झाकीर खान, चित्रपट अभिनेते, मुंबई, आदरणीय डॉक्टर प्रथमेश विकास आबनावे, राहुल मारोतराव उके, राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा गोवा प्रभारी, राष्ट्रीय प्रधान मुखिया सरपंच संघ तथा अमरावती सहसंयोजक देवानंद कांबळे, समन्वयक यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार सोहळा पार पडला. Maharashtra Police News 24 साठी लातूर जिल्हा प्रतिनिधी पवन हनुमंते. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.